काय सांगणार, गिरीश महाजन काल बोलले होते की कोथळी गावामध्ये खडसे समर्थक सरपंच नाही, या विषयावर?
मी कोथळीचा सरपंच 25 वर्ष झाले आहे आणि परत 5 वर्ष फक्त सरपंच पदात नव्हतो. 2021ला परत निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये 15 फेब्रुवारीला सरपंचपदाची निवडणूक झाली. सरपंचपदी मी विराजमान झालो, पण त्याच दिवशी संध्याकाळी मी पत्रकारांची मुलाखत दिली की बुवा मी खडसे परिवाराचा सरपंच आहे आणि मी 5 वर्ष सरपंच खडसे परिवाराचाच राहणार आहे. तर कदाचित गिरीश महाजन हे महाराष्ट्राचे नेते आहे, मंत्री आहे, त्यांचं ते पेपर वाचायला त्यांना वेळ नसेल, एक तर त्यांना पेपर वाचला नसेल म्हणून ते असं म्हणत असतील. पण मी जोपर्यंत आहे सरपंच पदावर तेव्हा मी खडसे परिवाराचा समर्थकच सरपंच राहणार आहे आणि राहील.